ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर वंचित बहुजनचे नेते Prakash Ambedkar यांनी मोठं विधान केलं. विधानसभेआधी ओबीसी आरक्षणाला धोका नाही तर विधानसभेनंतर धोका आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय. भाजपने विधानसभेसाठी 150 जागांसाठी आग्रही राहावं आणि 75 जागा ओबीसींना द्याव्यात असंही ते म्हणाले.
विधानसभेच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धोका नाही. ओबीसीच्या आरक्षणाला धोका कधी आहे? विधानसभेनंतर धोका आहे. विधानसभेच्या अधिवेशन बोलवल्यानंतर ओबीसीची जी मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, तिचा ठराव मंजूर होईल. बीजेपीच्या वाट्याला 150 जागा आल्या, अजित पवार सोडून, एकनाथ शिंदे सोडून यांच्या वाट्याला 150 जागा आल्या तर ओबीसीच्या बीजेपीतल्या कार्यकर्त्याने सरळ सरळ सांगितलं पाहिजे की 75 जागा या ओबीसीच्या उमेदवारांनीच भरल्या पाहिजे.